Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA Live News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे संत सेवालाल महाराज जयंती यांची मोठ्या उत्साहाने साजरी. उमरखेड येथे ॲडव्होकेट नीलय नाईक यांच्या उपस्थितीत संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर शासकीय विश्रामगृहापासून तहसील रोड, पुसद रोड, माहेश्वरी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून वसंतराव नाईक चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या उत्साहाने खेड्यापाड्यासहित लहान बालक सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. ही रॅली अत्यंत शांतपणे काढण्यात आली व यामध्ये विविध अ, झाकी स- अ, स्पर्धा, अ, विविध अ, ढोल, ना नाशिक ढोल इत्यादी व तरुणाई या डीजेच्या तालावर थिरकली. मोठ्या उत्साहाने लहान बालक, मोठे आबालवृद्ध या कार्यक्रमात उपस्थित होऊन सर्वांनी या जयंतीचा आनंद लुटला. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
नितीन भाऊसाठी. साऊंडवर चढलेले सगळे खाली.